महामार्गावर पवार अमृततुल्यमध्ये सर्रास गुटखा विक्री. ऑल इंडिया कंझ्युमर प्रोटेक्शनच्या महिलांनी गुटखा विक्री केली बंद. मालेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. अन्न आणि औषध प्रशासनाचा आशीर्वाद. मालेगाव ऑल इंडिया कंझ्युमर प्रोटेक्शनची महिलांची टीम धुळ्याहून नाशिककडे प्रवास करत असताना त्यांना झोडगे येथील पवार अमृततुल्य या दुकानावर सर्रास अवैध गुटखा विक्री होत असल्याचे दिसले. महिला कार्यकर्त्यांनी गुटखा विक्री संदर्भात दुकान मालकाशी चौकशी केली, मात्र मालक हजर नसल्याने कामावर असलेल्या कर्मचाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. यानंतर एका कर्मचाऱ्याने गुटखा ठेवलेल्या खोलीला कुलूप लावून तेथून पळ काढला, परंतु महिलांनी विक्रीसाठी ठेवलेला काही गुटखा ताब्यात घेतला. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून अन्न व औषध प्रशासन विभागाचे अधिकारी विलास पाटील यांनाही या प्रकरणाची माहिती देण्यात आली. या कारवाईवेळी ऑल इंडिया कंझ्युमर प्रोटेक्शनच्या प्रदेश अध्यक्षा अरुची चव्हाण, जिल्हा सरचिटणीस अस्मिता जोंधळे, जिल्हा उपाध्यक्ष अनिता सोनवणे आणि जिल्हा कार्याध्यक्ष सुनीता गुंजाळ उपस्थित होत्या.
मालेगाव जिल्हा आहे, तालुका आहे धुळे. धुळे जिल्ह्यामधील झोडगे येथील मी ऑल इंडिया कंझ्युमर प्रोटेक्शनची स्टेट प्रेसिडेंट आरुची पाटील असे. तर आम्ही इथे पवार अ, अमृततुल्य इथे सहज चहा पिण्यासाठी अ, उतर थांबलो आणि इथे चहा पित असताना एक कस्टमर आलं आणि त्यांनी हे पुड्या घेत असताना आम्ही बघितलं, तर ते आम्हाला काही योग्य वाटलं नाही, म्हणून आम्ही त्या हा मालाचा जप्त इथे स- माल जप्त केला आणि त्या त्यांनी आमच्या हातातून विसकून तो बाजूला फेकला. परत शेजारी गोडाऊन आहे, त्याला कुलूप लावलं. तो मुलगा आहे, त्यांनी पाठीमागे लॉन्च आहे, तिथे एक गोडाऊन आहे, तिथं कुलूप लावलं. ते आमच्या हातातून निसटवले. हे पण पळून नेले होते, पण आमच्या अ, पदाधिकाऱ्यांनी तो का मिळवला हातात. आणि अशी जर ग्राहकांची या हानिकारक होत असेल तर हे चांगलं नाहीये. चहाच्या नावाखाली असे गुटखे, असे धंदे करणं हे योग्य नाहीये. जे कोणी मालक असेल त्यांनी सदर यांच्यावर कारवाई व्हावी एवढेच माझं.
येऊन आम्हाला बराच वेळ झाला तरी
अ, बरं, हा जरी भेट दिली नाही, मग जर तुम्हाला जर तुम्ही का- करत नाही तर तुम्ही फेकून का दिले? त्यांनी बाहेर फेकून दिले मळ्यामध्ये लांब. पंचवीस तीस लाखाचा माल असू शकतो त्यांच्याकडे. माझे अ, या जेव्हा हा मुलगा गेला ना तिकडे समोर, तो लॉनच्या तिथून उडी मारून तिकडे ते लॉक करायला गेला. हे लॉक केलं आणि हा आमच्या हातातून विस्कवला आणि तो लांब फेकून दिला त्यांनी. तर असं की आम्ही इथे चहा प्यायला थांबलो. चहा पिताना मी बिल द्यायला आले, चहाचं बिल. तर ते बिल देताना तो एक बाबा आले, त्यांनी जवळजवळ शंभर दोनशे रुपयाचा गुटखा घेतला आणि तो गुटखा घेताना मी बघितला, म्हणून मी ते पकडलं. ते या नाशिकमधून माझी टीम आहे. ग्राहक संरक्षण कायदा याच्यातून जागो ग्राहक जागो याच्यासाठी आम्ही काम करतोय. पण जर असं ग्राहकांची फसवणूक होत असेल, त्यांची हानी हानिकारक अशी दिशा भूल होत असेल, तर हे काही योग्य नाही. तर माझ्या याच्याने हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आम्ही ब- बोगस बनावट औषधं ते सुद्धा साठा आम्ही गव्हर्नमेंटला पकडून दिलेला आहे. बोगस म्हणजे बनावट केलेले औषधं असतात, तो साठा सुद्धा आम्ही पकडून दिलेला आहे. बोगस हॉस्पिटल आहे, त्याच्यामध्ये गरीब लोकांकडून पैसे वसूल करतात, तिथे सुद्धा आम्ही बऱ्याच डॉक्टरांनी ग्राहक आपल्या पेशंटची फसवणूक केलेली आहे. त्या डॉक्टरांवरती कारवाई केलेली आहे. त्या डॉक्टरांचं आम्ही सर्टिफिकेट कॅन्सल केलेलं आहे. असे भरपूर आमचे कामं केले झालेले आहे. कारवाई हे करणार आहे. जर मालक आलेला नाही, मालक जर आमच्या समोर आला, त्यांनी सा- जर आला नाही तर ही आम्ही न्यूज बातमीला देणार आणि
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम पन्नास लोकांचा असो किंवा दहा हजार लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.